नमस्कार मित्रांनो, दहा लाखापर्यंतचं उत्पन्न आता करमुक्त होणार आहे. काय आहे संपूर्ण बातमी, न्यूज आपण जाणून घेऊया. त्या अगोदर मित्रांनो, चला चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा. तर बघा, पंधरा ते वीस लाखांच्या उत्पन्नासाठी एक नवीन स्लॅब म्हणजेच पंचवीस टक्काचा नवीन स्लॅब येऊ शकतो असं सुद्धा म्हटलेलं आहे. आणि दहा लाखापर्यंत ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना आता टॅक्स लागणार नाही. काय संपूर्ण बातमी आपण जाणून घेऊया. वित्त वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात दहा लाखा रुपयापर्यंतचं उत्पन्न करमुक्त केले जाण्याची शक्यता आहे. शिवाय पंचवीस टक्क्याचा नवा टप्पा म्हणजे स्लॅब तयार करण्यात येणार. पंधरा ते वीस लाख रुपयाच्या उत्पन्नावर त्यानुसार आकारला जाऊ शकतो अशी माहिती समोर आली आहे. अर्थसंकल्पात मध्यम वर्गास दिलासा मिळण्याची शक्यता आहे. सध्याच्या करव्यवस्थेत सात पॉईंट पंच्याहत्तर लाखापर्यंत वार्षिक उत्पन्न असलेल्या नोकरदारांना पंच्याहत्तर हजाराच्या वजावटीसह कोणताही कर लागत नाही. पंधरा लाखापेक्षा जास्त उत्पन्न असलेल्यांना तीस टक्के कर लागतो. याऐवजी दहा लाख रुपयांचे उत्पन्न करमुक्त करून वार्षिक पंधरा ते वीस लाखाच्या मधील उत्पन्नास पंचवीस टक्काचा नवा स्लॅब टाकण्यावर विचार केला जात आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये पंधरा ते वीस लाख रुपये ज्यांचं उत्पन्न आहे त्यांचं वरती टॅक्स जो आहे पंचवीस टक्के स्लॅब टाकण्यावरती एक विचार होत आहे. यातून केंद्र सरकारला तब्बल पन्नास हजार ते एक लाख कोटी रुपये महसूल बुडणार आहे. इन्कम टॅक्स कमी करा, पेट्रोल स्वस्त करा. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसच्या अर्थसंकल्पात सरकारने वापर आणि मागणी वाढवण्यासाठी वैयक्तिक आयकरात प्रभावी कपात करण्याची घोषणा करावी. या अर्थसंकल्पात आर्थिक विकासाला पाठिंबा देण्याची गरज आहे. अर्थमंत्र्यांनी कर स्लॅब बदलून वैयक्तिक आयकर दरात महत्त्वपूर्ण कपात करावी. असे केल्याने आर्थिक खर्च फारसा वाढण्याची शक्यता नाही. सरकारने इंधनावरील उत्पादन शुल्कात कपात करावी, त्यामुळे महागाई कमी होईल असे आर्थिक सेवा पुरवठादार म्हणत आहे. तरी मित्रांनो, ही एक चांगली बाब आहे की दहा लाखापर्यंतचं जे उत्पन्न आहे ते करमुक्त होणार आहे आणि पंधरा ते वीस लाखात ज्यांचं उत्पन्न राहील त्यांच्यासाठी पंचवीस टक्क्याचा नवा स्लॅबसुद्धा राहील. म्हणजे तिथेसुद्धा यांना तीस टक्के कर भरावा लागत होतो, तो सुद्धा त्यांना पंचवीस टक्क्याचा एक स्लॅब मिळेल. तरीही मित्रांनो, आत्ता सध्या याच्यावरती सरकार विचार करत आहे, अंतिम निर्णय होणे बाकी आहे. तरीही तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.